संडे स्पेशल तुम्हाला काहीतरी खास बनवायचे असेल तर नक्कीच हे बटर चिकन पहा. एकदम सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने बटर चिकन बनवले आहे. अवघ्या 15 मिनिटात आपण हे बटर चिकन बनवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने ज्या घरात सामग्री उपलब्ध आहे त्यापासून आपण आज छानपैकी कवळे असे लुसलुशीत मऊ चिकनचे बटर चिकन बनवणार आहे. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की बटर चिकन कशा पद्धतीने करायचे. एकदम सोप्या पद्धतीने आज आपण हे पाहणार आहोत. चला तर पाहूया व्हिडिओमध्ये पुढे. असे तरी पाच बटर चिकन बनवायचे असेल 15 मिनिटात तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. किती छानपैकी तरी आली आहे, एकदम छानपैकी आपले चिकन झाले आहे. 15 मिनिटातच आपले पूर्ण प्रोसेसमध्ये चिकन होऊन तयार होते, खाण्यासाठी अगदी रेडी. तुम्हाला आवडते का बटर चिकन? नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. एकदम पातळ रसाचे मटण आपण किती वेळा खाल्ले असेल, पण असे ग्रेव्ही टाईप हॉटेल स्टाईलने बटर चिकन खायचे असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने मी इथे बटर चिकन बनवले आहे. एकदम तरीबाज असे छानपैकी बटर चिकन पहा तर पुढे. आज कोणाकोणाच्या घरी मेजवानी आहे? आमचे तर आज बिर्याणी आहे आणि आज मी एक स्पेशल डिश करणार आहे, म्हणजे बटर चिकन. जरा वेगळ्या पद्धतीने चिकन करायचे होते. सारखे सारखे रस्सा चिकन खाऊ वाटत नाही, म्हणून आज बटर चिकन बनवणार होते. त्यासाठी हे ते अर्धा किलोच्या मापात चिकन घेतले आहे. त्याला हळद मीठ लावून मॅरिनेट करण्यासाठी ठेवले. इथं कोथिंबीर, खोबरं, लसूण व धने व हावरी याचे मिक्सर वाटून घेतले आहे. इथे कांदा व इसूर तोही वाटला आहे. इकडे आपला घरचा काळा मसाला, कांदा लसूण मसाला, तरीची लाल मिरची पावडर व घरचा गरम मसाला, हे सर्व मी बटर चिकन अशा पद्धतीने मी आज बटर चिकन बनवणार आहे. तुमचा काय मेनू आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज संडे स्पेशल, कारण की आता उद्यापासून मुलांना शाळा चालू होणार आहे, त्याच्यामुळे ते काही घरी राहू शकत नाही, म्हणून मी आज हा बिर्याणीचा व बटर चिकन ह्याचा बेत आखला आहे. एकदम छानपैकी आपल्याला कुकरमध्येच बटर चिकन बनवायचे आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला बटर चिकन कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर पाहूया. हा कुकर आहे. कुकरमध्ये मी अगोदर बिर्याणीसाठी चिकन शिजवले होते, म्हणून कुकर असा दिसत आहे, घासला नाही, नाहीतर बाकीचे काही व्यतिरिक्त नाही त्याच्यात. नंतर मी तेल ॲड करणार आहे. इथे 2 चमचे मी तेलाचा वापर करून नंतर पुढे रेसिपीमध्ये दाखवते की कशा पद्धतीने आपल्याला बटर चिकन बनवायचे आहे.
तेल तापले की आपण जे खोबऱ्या लसणाची पेस्ट करून ठेवली होती ते अगोदर सर्वप्रथम त्याच्यात ॲड करायची. ती चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. तशा पद्धतीने परतली की आपले चिकनला खूप छानपैकी स्वाद येतो. एकदम सोप्या पद्धतीने आज मी बटर चिकन बनवणार आहे. इथे मी थोड्याशा दह्याचा वापर करून चिकनमध्ये वापर करणार आहे. अजून थोडेसे तेल ॲड करून लसूण खोबरं चांगलं परतून घेणार आहे. लसूण खोबरं चांगलं परतून घेतलं की कोणत्याही भाज्या असो, चिकनची असो किंवा व्हेजची असो, एकदम छानपैकी आपली भाजी तयार होते व तरी एकदम छानपैकी सुटते. 2 मिनिट अशा पद्धतीने मी लसूण खोबरं परतून घेतले. हे पहा टेक्स्चर किती छानपैकी झाले आहे. लसणा खोबऱ्याचा वासही खूप छानपैकी दरवळत आहे. नंतर हे कांदा व इसूर हे जे वाटण मी त्याच कुकरमध्ये ॲड करणार आहे. ह्याच्या अगोदरही मी अशाच पद्धतीने चिकन बनवले होते, पण त्याचा व्हिडिओ शेअर केला नव्हता. आज व्हिडिओ शेअर करावा म्हणून मी तुमच्याकडे आज हा व्हिडिओ शेअर करीत आहे, कारण की खूप सोप्या पद्धतीने आपल्याला आज बटर चिकन बनवायचे आहे. नंतर सर्व कांदा लसूण हे सर्व चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचे. 5 ते 7 मिनिट घ्यायचे आहे. नंतर हा सर्व मसाला काढलेला मी ह्याच्यात ॲड करणार आहे.
मसालाही छानपैकी सर्व परतून घ्यायचा. तुम्ही नक्कीच ह्या पद्धतीने चिकन ट्राय करून पहा. अगदी झटपट व चवीलाही रुचकर असे आपले आज बटर चिकन तयार होणार आहे. हे सर्व परतल्यानंतर थोडेसे दही येथे वापरणार आहे. दह्यामुळे खूप छानपैकी चिकनला चव येते. नंतर थोडी कोथिंबीर ॲड करायची. अगदी झटपट 15 मिनिटातच आपले चिकन खाण्यासाठी तयार होते. ते सर्व परतल्यानंतर हे चिकन मॅरिनेट केलेले त्यात घालून घ्यायचे. अर्ध्या किलो चिकनसाठी एवढी पुरेशी सामग्री होते सर्व. अशा पद्धतीने सर्व चिकन एकत्रित करून घ्यायचे व मसाला चांगला चिकनला लागेपर्यंत परतून घ्यायचा. अगोदरच पाणी घालायचे नाही लगेच. अशा पद्धतीने आपल्याला सतत हे चिकन हलवायचे 5 मिनिट तरी. पूर्ण झाकण ठेवायचे व त्याच्यावरती थोडेसे पाणी घालून घ्यायचे. कुकरमध्ये करायचं आहे त्याच्यामुळे पाण्याची क्वांटिटी थोडी कमीच ठेवावी लागते, जास्त रस्साही बनवायचा नाही. अशा पद्धतीने कोण कोण चिकन शिजताना वरनं पाणी ठेवतं, मी ठेवते, कारण की तसे ठेवले की पाणी गरम होते व आपली गॅसची बचत होते. दोनदा दोनदा पाणी गरम करून ठेवण्यापेक्षा एकदाच आपल्याला अशा पद्धतीने खाली चिकन शिजायला ठेवायचे व वरती पाणी घालायचे. इकडे बिर्याणीही शिजत आहे. एकदम छानपैकी बिर्याणीला दम बसला आहे. 10 मिनिट झाले आहे. खाली लोखंडाचा तवा ठेवला व नंतर त्याच्यावरती बिर्याणीचं पातेलं दम येण्यासाठी ठेवलं आहे. चिकनला पाहूया कशा पद्धतीने वाफ आली आहे. किती छानपैकी चिकनला वाफ आली आहे. अशा पद्धतीने चिकन बनवाल तर एकदम गॅसची बचत होईल व खायलाही चवीलाही रुचकर चिकन आपल्याला लागू शकते.
नंतर सर्व चिकन एकत्रित करून आपल्याला पाहिजे त्या प्रमाणानुसार पाणी घालायचे. हे वरती गरम करायला ठेवलेले पाणी मी त्याच्यात अगोदर ॲड करणार आहे. आपण अगोदरच मीठ मॅरिनेट होण्यासाठी लावले होते, त्याच्यासाठी आता मिठाचा वापर करायचा नाही. तुमच्या खारट आळणीनुसार तुम्ही मीठ इथे घालू शकता चव घेऊन, पण मी बरोबर मीठ टाकले होते त्याच्यामुळे काही गरज नाही आता मीठ टाकायला पाहिजे. तुम्ही म्हणताल बटर चिकन कसे, तर बटर चिकन आता मी सांगते की कशा पद्धतीने आपल्याला बटर चिकन बनवायचे आहे. 2 मिनिटं. नंतर ह्याच्यावरती खूप सारी अशी कोथिंबीर घालायची. म्हणजे आता आपल्याकडे बटर नाही आहे, मग बटर चिकन कसं बनवायचं? हे साजूक तूप आहे घरचं, ते मी ह्याच्यात ॲड करणार आहे. मग काय एक शिट्टी घेऊन घ्यायची आहे, कारण की जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही, चिकन लगेच शिजलं जातं. अशा पद्धतीने बटर चिकन बनवाल तर सर्व आवडीने खातील. नंतर झाकण लावून घ्यायचे व एक शिट्टी होऊन वाफ धरून मग गॅस बंद करायचा.
झाले का मग 2 शिट्ट्यातच आपले बटर चिकन तयार. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अगदी तरीबाज असे आपले बटर चिकन आज तयार झाले आहे. सर्व मिक्स करून घ्यायचे व मग काय गरमागरम चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. चपातीबरोबर एकदम छान लागते भाकरीपेक्षा, कारण की हा रस्सा आपण गठ्ठ ग्रेव्ही केला आहे, त्याच्यामुळे तुम्ही चपातीबरोबरही खाऊ शकता किंवा भाकरीबरोबरही. एकदम चविष्ट व रुचकर असे आपले आज बटर चिकन झाले आहे. तुम्हाला कमी साहित्यामध्ये मी छानपैकी हा व्हिडिओ शेअर केला आहे. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणाकोणाला बटर चिकन आवडते तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.